शेतकरी भावानो आणि बहिणीनो, मी खरंच निशब्द झालेलो आहे. अशा किती माझ्या ताई लेकराच्या काळजीने विवंचनेत पडल्यात. आज आपलं तर काय सरकार नाहीये, सरकार आपल्या हातात नाहीये. जे काय करता येणं शक्य असेल ते करतो. जसं ताईच्या लेकराच्या शिक्षणाची जबाबदारी शिवसेनेने घेतली आहे,
कंटिन्यू.
पण ताई माझी एक अट आहे, आता काळजी करायचं सोडायचं आणि परीक्षेचा निकाल लागल्यानंतर लेकराला पेढे घेऊन माझ्याकडे यायचं. जेवढं करता येणे शक्य असेल तेवढं करण्याचा मी प्रयत्न करतो. साहजिकच आहे, मी जिथे जातो तिथे सगळे शेतकरी सांगतात की तुम्ही मुख्यमंत्री होतात, तुम्ही मुख्यमंत्री होतात तेव्हा हे केलं, तुम्ही मुख्यमंत्री होतात तेव्हा ते केलं, आमची कर्जमुक्ती केली. पण तेव्हा माझ्या हातात अधिकार होता आणि मुख्यमंत्रीपद हे माझं कधीच स्वप्न नव्हतं. अनपेक्षितपणे ज्या वेळेला आपल्या सहकार्याने, म्हणजे तेव्हा भारतीय जनता पक्षाने पाठीत खंजीर खुपसला, तेव्हा नाईलाजाने मला हे पाऊल उचलावं लागलं आणि मग ध्यानीमनी नसताना मुख्यमंत्री व्हावं लागलं. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर कोणी माझ्याकडे कर्जमुक्तीसाठी आलंच नव्हतं. कोणी आलं होतं तुमच्यापैकी? नाही. पण माझ्या मनात विचार असा आला की अरे, ज्यांच्यासाठी मी लढतो आहे आणि अनपेक्षितपणे का होईना त्यांच्याच आशीर्वादाने, कदाचित ती तुमचीच इच्छा असेल, मला त्या पदावरती बसण्याची संधी मिळाली. मग माझ्या शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि चांगलं सुरळीत चाललं होतं आपलं सरकार. एक तीन चार महिने होत आहेत न होत आहेत तेवढ्यात सगळ्यात मोठा घाला आला तो करोनाचा आला. करोनामध्ये सुद्धा बाकी सगळे उद्योग व्यवसाय दुकानं वगैरे सगळं वर्क फ्रॉम होम, सगळ्यांना एक बंदी घातली गेली होती जगभर. प्रवासाला बंदी, कुठे गेलं तर मास्क लावून जा. पण तशाही काळामध्ये म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये देखील माझा शेतकरी दादा आणि ताई ही शेतात जाऊन मेहनत करत होती. जर तुम्ही सुद्धा वर्क फ्रॉम होम करायचं ठरवलं असतं तर करोनापेक्षा जास्त बळी हे भुकेने गेले असते. त्याच्यामुळे तुम्हाला जे म्हटलं जातं की जगाचा पोशिंदा, तो जगाचा पोशिंदा काय असतो हे करोना काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि एका गोष्टीबद्दल मला नक्की, एका नाही नेहमीच सगळ्याच गोष्टीबद्दल मला तुमचा अभिमान आहे की करोना काळामध्ये खूप मोठं संकट होतं, अर्थचक्रच बंद पडलं होतं. ते अर्थचक्र चालू ठेवलं असाल तर ते तुम्ही ठेवलं होतं तुमच्या मेहनतीने. आणि म्हणून माझं मी कर्तव्य समजतो. आज नाही मी मुख्यमंत्री नसेन, पण मुख्यमंत्री असणं आणि नसणं म्हणजे नातं तुटतं अशातला भाग नाही, नातं आपलं तेच आहे.
जो उद्धव ठाकरे जी शिवसेना सत्ता येण्याच्या आधी जशी शेतकऱ्यासाठी लढत होती, सत्ता आल्यानंतर जसं शेतकऱ्याला काही न्याय मिळवून देण्याच्या बाबतीत पुढाकार घेत होती, तीच शिवसेना आज देखील तुम्हाला तुम्ही जे काय फसवले गेलात त्या फसवणुकीच्या विरुद्ध तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी उभी आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या व्यथा मी गेले चार दिवस ऐकतोय, प्रत्यक्ष ऐकतोय. मी जे काही काम करतोय हे माझं काम आहे का हो? कारण मी तर कोणीच नाहीये. आपलं बंडूदादा खासदार आहे, अंबादास विरोधी पक्षनेते होते, आता विरोधी पक्षनेते पद सरकार कोणाला द्यायलाच तयार नाहीये. मग आम्ही काय म्हटलं असतं की आता बघा, मी जेव्हा कर्जमुक्ती केली तेव्हा कोणती निवडणूक होती? नाही. आता मी तुमच्यासाठी कर्जमुक्तीचा लढा उभा करतोय, कोणती निवडणूक आहे? नाही. कारण निवडणूक येते आणि जाते. पण जसं आता ताई जी म्हणाली की आत्महत्येचा विचार येतो, एकदा जीव गेला की गेला, गेलेला जीव परत येत नाही. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा काय येतोय की तुम्हाला धीर द्यायला येतोय की आत्महत्या नका करू, जातील हेही दिवस जातील, हेही दिवस जातील, मात्र हे सरकार आपल्याला घालवावं लागेल. हे सरकार असं नाही जाणार, कारण रोज यांच्या भानगडी बाहेर येत आहेत. पुण्यामधल्या पहिलं जसं संजय दादांनी सांगितलं की पहिलं त्या मोहोळची भानगड बाहेर आली, जैन ट्रस्टचा घोटाळा, भूखंडाचा घोटाळा, मग अजित पवारांच्या मुलाचा घोटाळा, आता त्या प्रताप सरनाईकाचा घोटाळा. म्हणजे लुटतायत, फक्त लुटतायत. तुम्ही रडत बसायचं आणि आणि हसत खिदळत बसायचं. यांच्या पार्ट्या चालणार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सगळं, पण त्या फाईव्ह स्टारमध्ये धान्य ज्याच्यामुळे येतं, अन्न ज्याच्यामुळे येतं, तो आज उघडा बोडका नागडा कसा तरी जगतोय. मेला तर मेला, पण आमच्या पार्ट्या चालू पाहिजेत. या सरकारला आता सोडून नाही चालणार. काका, तुम्ही आता बोलात ना, महात्मा गांधींचं उदाहरण दिलं. कोण होते हो महात्मा गांधी? काय त्यांच्याकडे शस्त्र होतं? कसं त्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं? त्या बंदुका होते, तोफगोळे होते, रणगाडे होते, कोण होतं बरोबर होतं ना? कोण होतं? जनता. आता जनता म्हणजे काय? तुम्ही जनता नाही आहात. आपल्या लालबहादूर शास्त्रींनी सांगितलं जय जवान जय किसान. तो जय किसान कुठे आता? जवान तिकडे सरहद्दीवरती आपलं रक्षण करतोय, पण किसान जर त्याचा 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 जर हिंमत हरला असेल तर मग असे बाजार मुंडगे आपल्या डोक्यावरती नाचणार नाही तर काय करणार? तर तुम्ही नुसतं हतबल होऊन चालू ना चालणार नाही. मी तुमच्या सोबत आहे, पण तुमच्या सोबत आहे म्हटल्यानंतर तुम्ही माझ्यासोबत लढ्यात उतरणार आहात की नाही हे पहिले ठरवा.
म्हणजे आज आपण बोलतोय, तुमच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये एक ठिणगी आहे. जी ठिणगी तुमच्या हातामध्ये माईक दिल्यानंतर बाहेर येते, ती ठिणगी दाखवा ना, या सरकारला दाखवा ना. म्हणजे अतिवृष्टीने सगळं भिजून गेले, कापूस पण भिजला. पण जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो, का म्हणतो? तीनशे चारशे वर्ष होऊन गेली ना, पण शिवाजी महाराजांना आज सुद्धा आपण, मी तर देव मानतो. का मानतो? कारण त्यांचा एकूण सगळा कारभार मला आता काही सांगण्याची आवश्यकता नाही, पण त्यांची जी आज्ञापत्र होती त्याच्यामध्ये जे एक होतं महत्वाच्या सूचना लष्कर त्यांच्या सैन्याला दिलेल्या, की झोपताना दिवे बंद करा, दिवे विझवा. का? कारण पीक कापलेलं असायचं, गवताच्या गंज्या असायच्या. जर तुम्ही सर म्हणजे सैन्य झोपल्यानंतर उंदराने वात पळवली आणि गवताच्या गंजीत टाकली तर काय होईल? अनर्थ होईल. गंजीच्या गंजी पेटेल आणि गड किल्ल्यांवरती आग लागेल. मला असं वाटतं आता तीच वेळ आलेली आहे. अतिवृष्टी जरूर नक्कीच झाली, ते दिसतच आहे, पण त्याच्यामुळे या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये आज जी काही ठिणगी आहे ना, ती ठिणगी जर का पडली तर आत्ताचं हे भ्रष्टाचारी सरकार जळून खाक करेल, एवढी ताकद या ठिणगीमध्ये. ही ठिणगी ठिणगीच असते. म्हणजे आम्ही तर शहरी बाबू आहोत, तुम्ही रानावनात पेटलेले वणवे बघत असाल. कसा वणवा पेटतो? फांदीला फांदी घासून ठिणगी उठते, एक ठिणगी, आणि तिने अख्खं जंगल काही काही वेळेला भयानक आपत्ती येते आणि जंगल जाळून टाकते. ही ठिणगी का नाही पेटत आहे तुमच्यामध्ये? किती किती दिवस तुम्ही नुसतं हातावर हात ठेवून बसणार आहात? आम्ही आहोत तुमच्यासोबत. मगाशी सुद्धा आपण कुठल्या गावात गेलो होतो तिथे सुद्धा तुम्ही ते सांगितलं, तहसीलदाराकडे गेल्यानंतर तहसीलदार सांगतोय मुख्यमंत्र्याकडे जा. अरे मग तू कशाला बसलाय, जा ना घरी. तहसीलदाराने घरी जायचं, मग लाव दाराला कुलूप तुझ्या आणि जा, तू पण मुख्यमंत्र्याचे पाय चाटायला जा. आजपासून ही सुरुवात केली पाहिजे. जो कार्यक्रम मी तुम्हाला देतोय की या दगाबाज सरकारचा पंचनामा आता आम्ही करणार. तयारी आहे का तुमची? पंचनामा कसा करतात? तुमच्या तुमच्याकडे झालेत पंचनामे? झालेलेच नाहीयेत. पंचनामा करायला तहसीलदार जाणार की नाही जाणार? त्याला म्हणा तू उठ, पहिलं पंचनामा तर कर. बरं, आता पंचनामा करायला आला तर कसला पंचनामा करणार सांगा मला, काय दाखवणार तुम्ही? कारण तुम्ही लोक कामाला तर लागलात, पेरण्या बिरण्या तुमच्या रबीच्या सुरू झाल्या. मग आता जर का समजा मी तुमचं पाहणी अधिकारी आहे, मी तुमच्या शेतात आलो तर तुम्ही काम करताय, कुठे नुकसान तुमचं मिळणार? नुकसान भरपाई तुम्हाला? तुम्ही लागलात का मला? म्हणजे ही तुमच्या म्हणजे तुमच्या तोंडाला पानं फुजलेत, तुम्हाला कळलंय का हे? एकतीस हजार आठशे कोटीचं पॅकेज जाहीर केलं. एकतीस हजार आठशे कोटीचं पॅकेज जाहीर केल्यानंतर मुख्यमंत्री म्हणाले होते की आत्तापर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज. मला पण बरं वाटलं की चला आपल्यापेक्षा सुद्धा कोणतरी एक पाऊल पुढे जाऊन शेतकऱ्याची मदत करतोय. मी तर म्हणेन मी जेवढं केलं ते काहीच नाही, त्याच्या दसपटीने पुढे जाणारा मुख्यमंत्री असेल तर मी त्याचा जाहीर सत्कार करेन.
पण प्रत्यक्षात काहीच येत नाहीये. म्हणजे ते ठिबक सिंचन मी ऐकलंय शेतीमध्ये, यांची मदत आता ठिबक ठिबक होते, बरोबर ना? थेंबे थेंबे, इकडे एक थेंब तिकडे एक थेंब. जाहीर काय काय केलं होतं ते आकडे सुद्धा मी आणलेले आहेत. म्हणजे जिरायती शेतीला हेक्टरी किती, बागायतीला किती, याला किती, त्याला किती, पण पर गुंठा जर का काढले तर ते नुसतं ते आकडेवारी सांगा पर गुंठ्याची. नाही नाही हे नाही हो, हा हे ते हा हा बाधित शेतकऱ्याच्या मदतीत आकड्यांचा खेळ, सविस्तर वाचा, विरोधकांचा नेमका आक्षेप काय, ही त्याच वेळेला बातमी आलेली आहे. एक तर पीक विम्याचे पैसे मिळाले तुम्हाला? पीक विम्याचे पैसे मिळतील असं वाटतं? कारण तुम्हाला जे ट्रिगर होते ते ट्रिगरच काढून टाकले. आणि मग तेही माझ्याकडे कागद आहेत, काय काय देणार पैसे मिळालेत, कोणाला सहा रुपये मिळाले, कोणाला तीन रुपये मिळाले, कोणाला दोन रुपये, कोणाला एकवीस रुपये, एकवीस रुपये. आणि आता हा जो काही मदतीचा आकडा झोल केलेला आहे यांनी, त्यांनी नव्या निकषानुसार प्रतिवाहू, इथे कोरडवाहू शेती आहे का कोणाची? कोरडवाहू शेती सगळ्यांची आहे. मग कोरडवाहू शेतीला प्रति हेक्टर अठरा हजार पाचशे ताई मिळाले का कोरडवाहू शेतीला? नाही. बागायती शेतीला सत्तावीस हजार, आता बहुवार्षिक शेतीला बत्तीस हजार पाचशे. म्हणजे काय, ह्याची जर का आपण विभागणी केली, मला काय कळत नाही, मी छापलेलं तेवढंच वाचतोय, खोटं असेल चुकीचं असेल तुम्ही तुम्ही सांगायचं. म्हणजे याचा अर्थ असा की एका गुंठ्याला कोरडवाहू शेतीला एकशे पंच्याऐंशी रुपये, इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज. बागायती शेतीला दोनशे सत्तर रुपये आणि बहुवार्षिक शेतीला तीनशे पंचवीस रुपये. आणि पुढे जे लिहिलंय ते महत्वाचं आहे की आज शेतमजूर दिवसाला किती मजुरी मिळते? पाचशे रुपये. आणि या सरकार म्हणजे राजा उदार झाला आणि हाती काय दिलं? आता खासदार साहेब म्हणतात हाती टरबूज दिलं, आता ते टरबूज पण नाही मिळालं. थोडक्यामध्ये काय की नुसतं असं रडत राहून नाही चालणार ताई, आत्महत्येचा विचार करून नाही चालणार. सरकारला जोपर्यंत आपण वटणीवर आणत नाही, अरे स्वातंत्र्य लढ्यामध्ये जो मोठ्या प्रमाणावरती शेतकरी तेव्हा महात्मा गांधींच्या पाठी उभा राहिला, म्हणून इंग्रज सरकारला चले जाओ सांगण्याची हिंमत महात्मा गांधींमध्ये आली. ती कोणाच्या जोरावर? शेतकऱ्यांच्या जोरावर. मग जर इंग्रजांना घालू शकलो तर या भ्रष्टाचारी सरकारला शेतकरी घालू नाही शकत? मी निवडणुकीला मत मागायला नाही आलो, कारण आता निवडणूकच नाहीये. मी तुम्हाला हिंमत द्यायला आलेलो आहे. सांगा ना कुठे कुठे तुमच्यावरती अन्याय होतोय, आपले सगळे आमचे शिवसैनिक तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे राहतील.
आणि म्हणून मी जे म्हटलंय की दोनच कार्यक्रम करायचे. एक दगाबाज सरकारचा पंचनामा, जायचं तहसील ऑफिसमध्ये जाऊन बसा आणि त्याला सांगायचं किती लोकांचे पंचनामे केलेस ते सांग, किती लोकांच्या पंचनाम्याप्रमाणे किती लोकांना मदत, तुझ्या हातामध्ये जर वरून पैसे आलेत ना, कारण मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटा नाही, मुख्यमंत्र्यांना तू जाऊन भेट आणि सांग तुम तुम्ही जाहीर केलेले पॅकेज माझ्या हातात पैसे नाही तर मी यांना देऊ कसं, लोक मला विचारतायत, तहसीलदाराला पाठव मुख्यमंत्र्याकडे, त्या तिकीट काढून द्यायचं, आणि नाहीतर त्याला सांगायचं तुला आम्ही घेराव घालून बसतो, मुख्यमंत्र्याला बोलव इकडे. हे काय चाललंय, काही थट्टा चाललंय? पंचनामा केल्यांच्या शेतकऱ्यांची नावं सगळी दिसली पाहिजेत आणि त्यांना पॅकेज प्रमाणे जी मदत मिळायला पाहिजे त्या किती लोकांना मदत मिळाली त्याची रोज मला यादी पाहिजे, तुझ्या दरवाजावरती लागली पाहिजे. हा पंचनामा आता माझा प्रत्येक नागरिक करेल. आजपासून बीडीओ असेल, तहसीलदार, तहसील काय तलाठी, जिल्हाधिकारी हा माझा साधा शेतकरी बनणार आहे आणि हा पंचनामा करणार होता सरकारचा. तोपर्यंत ते ऐकणार नाहीत. आपण आपली जी मागणी आहे ती कर्जमुक्ती झालीच पाहिजे, ती झालीच पाहिजे. कारण आज कर्जमुक्ती तुम्ही माहिती आहे मला स्वाभिमानी आहात, तुम्हाला जसं अजित पवार म्हणते तसं कोणाला फुकटचं काही नकोय अजित पवारच्या मुलाला सोडलं तर. कारण शेतकरी या कष्टाचे दाम मागतोय, त्याच्या त्याचं जे काही दाम आहे, सोयाबीन असेल, कापूस आहे, तो मेहनत करतोय, त्याला हमीभाव मिळत नाही. हमीभावाचं खरेदी केंद्र सुरू करण्यानंतर त्याच्या आधी सोयाबीन, कापूस सगळं तुम्ही तुमच्या तुम्हाला व्यापारी जो म्हणेल त्या भावाने तुम्ही विकून टाकता आणि त्याची मलई खातो व्यापारी, खातो ना. मग शेतकऱ्याला काय, शेतकऱ्यांनी करायचं काय? अजित पवार म्हणतात हातपाय हलवा, अरे सगळं हातपाय हलवतायत म्हणून तर तू जेवू शकतोयस, पण त्याच्या मेहनतीचं जे काय मोल आहे ते मेहनतीचं मोलच तो मागतोय आणि आत्ता चौबाजूनी संकट आहे, म्हणून माझं म्हणणं आहे की त्याला कर्जमुक्त केलं पाहिजे आणि पन्नास हजार रुपये हेक्टरी हे मिळालेच पाहिजेत, पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळालेच पाहिजे. आता मुख्यमंत्र्यांनी जो मुहूर्त काढला तुम्हाला मान्य असेल, मला काही हरकत नाहीये. कर्जमाफीचा म्हणजे त्यांच्या तो, तोंडी माफी आहे, मी मुक्ती म्हणतोय, कारण माफी ही गुन्हेगाराला केली जाते. माझा शेतकरी काही गुन्हेगार नाही, गुन्हेगार सगळे भाजपमध्ये आहेत, म्हणून त्यांना माफी माफी माफी, कारण प्रत्येक रोज त्यांना क्लीन चिट द्यावी लागते, माफी कर म्हणून त्यांना कर्जमाफी. हा माफी शब्द त्यांच्या तोंडी एवढ्यासाठी आलाय की यांनी घोटाळा केला क्लीन चिट, त्यांनी घोटाळा केला क्लीन चिट, हे सगळे म्हणजे मुख्यमंत्री क्लीन चिटर आहेत, म्हणजे क्लीन चिट देतात म्हणून मोठमोठे घोटाळे त्यांना क्लीन चिट घालताय देतायत. आणि माझा शेतकरी हक्काचं मागतोय, त्याच्याकडे ढुंकून बघायला वेळ नाही. शेतकऱ्याकडे जसं आज मी येऊन बसतोय तसं मुख्यमंत्री येऊन का बसत नाही? तुमचा पालकमंत्री तुमच्याकडे येऊन का बसत नाही? तुमचा आमदार तुमच्या इकडे येऊन का बसत नाही? का जातात कुठे? हे काम त्यांचं आहे ना, मत मतचोरी केलेत ना, निवडून आलात ना, मग आल्यानंतर हा न्याय मिळवून देण्याचं सरकार त्यांचं असल्यानंतर जे काम आम्ही करतो आहोत ते काम त्यांनी केलं पाहिजे.
त्यावेळेला येत नाहीत. आणि आता निवडणुका लागू द्या, निवडणुका लागल्यानंतर कसं बघा, काय ताई, कसं काय ताई, तुम्हाला मिळतं ना लाडक्या बहिणीचं सगळं मिळतं ना, काय भाऊ, कसं भाऊ. आता लाडक्या बहिणीच्या वेळेला तुम्हाला सगळ्यांना दीड दीड हजार देत होते, दोन दोन तीन तीन महिन्याचे पैसे दिले होते. आता खरंच किती मिळत असतील आनंद आहेत, किती जणांना मिळतात. आता कुटुंबातले त्यावेळेला सगळ्या महिलांना मिळत होते, आता नवीन नियमाप्रमाणे कुटुंबातील दोघींना मिळणार. आता दोघींना म्हणजे मला सांगा, साधारणतः एका घरात किती महिला असतात? एकच महिलेला मिळणार, बरोबर आहे नाही? त्याला पण ते केवायसी आहे, म्हणजे किती बोगसगिरी करायची. आता मी जे वाचलं होतं ते कुटुंबातील दोघींना मिळणार आणि दोन्ही दोघी कोण ते कुटुंब प्रमुखाने ठरवायचं. मग आता मला सांगा, घरामध्ये आई आणि दोन मुली असतील, सासू आणि तीन सुना असतील, त्याच्यापैकी दोन निवडायचा अधिकार कुटुंब प्रमुखाला, म्हणजे कुटुंबात वाईट कोण होणार? कुटुंब प्रमुख. जिला मिळणार नाही तो ते, त्याला वाईट म्हणणार, आणि मुख्यमंत्री काय म्हणणार, मी काय करू, त्यांनीच सांगितले तो वाईट आहे, मी तर देतोय. म्हणून मी त्यांना गृह कलह मंत्री म्हणतोय, गृहमंत्री नाही, गृह कलह मंत्री. कारण गृहमंत्री म्हणून काय करू शकत नाही. रोज पुण्यामध्ये खून खराबा चालूच आहे, सगळीकडे काही ना काहीतरी चालूच आहे. गृहमंत्री म्हणून ते अपयशी आहेतच, म्हणून घराघरात भांडणं लावायची आणि स्वतः मात्र सत्ता भोगायची. आणि त्याच्यासाठी मी दोन कार्यक्रम तुम्हाला दिले, एक तर दगाबाज सरकारचा पंचनामा, आणि आता कोणतीही निवडणूक येऊ दे, तुमच्या गावात बोर्ड लागले पाहिजेत, जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत आम्ही सरकारला म्हणजे भाजप महायुतीला मत देणार नाही. वोटबंदी करा त्यांची, त्यांची वोटबंदी करा. कारण एक तर हे मतं चोरतायत, पक्ष चोरला, जमीन चोरतायत, सगळी सत्ता चोरतायत, तुमचं आयुष्य सुद्धा ते चोरतायत. मगाशच्या बैठकीत मी असाच एक मुद्दा सांगितला की काय होतंय आता, तेव्हाही खासदारांनी आपल्याला सांगितलं की मतचोरी ते करतायत, ईव्हीएम मध्ये घोटाळा करतायत, दुबार नोंदणी. म्हणजे परवा राहुल गांधींनी एक एका महिलेचा फोटो दाखवला, तिचं बावीस ठिकाणी मतदान मतदानाचं तिचं कार्ड होतं. बरं, महिला कोणती? तुमच्या गावातलीच. काय कुठली महिला माहितीये? ब्राझील मधली. आता तिने खुलासा केला, मी कधी हिंदुस्थानात आलीच नाही, पण तरी देखील तिचा फोटो, तिच्या फोटोचं कार्ड बावीस ठिकाणी बनलं. मग हे मत चोर पकडणार कोण? म्हणजे भाजपचं काय चाललंय, आपण शिवसेना काय सांगतोय, मशालीला मशाली समोरचं बटन दाबा, शिवसेनेला मत मिळेल. पवार साहेब सांगतायत तुतारी समोरचं बटन दाबा, राष्ट्रवादीला मत मिळेल. काँग्रेसवाले काय सांगतायत, हाताच्या समोरचं बटन दाबा, काँग्रेसला मत मिळेल. भाजपवाले काय सांगतात, कोणतंही बटन दाबा, मत आम्हालाच मिळेल.
हे असे चोर आहेत. मला आज एका गोष्टीचं एक, तुम्ही सगळे अडचणीत आहात, पण मला एका गोष्टीचं समाधान काय आहे की मी एवढ्या तुमच्यामध्ये येऊन बोलू शकतो. तुम्ही मला आपुलकीने माझा एक कुटुंबातला एक म्हणून माझ्याशी तुम्ही मोकळेपणाने बोलता, हे माझ्या आयुष्यातली मोठी कमाई आहे आणि ते नातं जपण्यासाठीच मी आलेलो आहे. मी आहे तुमच्यासोबत, काळजी करू नका. काय जे करायचं आंदोलन, विमा विमा कंपन्यांवरती मोर्चा काढायचा, आम्ही काढणार मोर्चे, काळजी करू नका. तहसीलदाराच्या ऑफिसमध्ये आमदार खासदार तर येऊन बसतीलच, पण जिथे आमदार खासदार आपले नाही आहेत तिथे आमचे शिवसैनिक येऊन बसतील, पण बरोबर तुम्ही जायला पाहिजे. आजपासून हा पंचनामा सुरू करा आणि गावागावामध्ये बोर्ड लावा की जोपर्यंत आम्हाला मदत मिळत नाही, कर्जमुक्ती होत नाही, पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळत नाही, वाहून गेलेल्या गुरां गुरा जनावरांचं नुकसान भरपाई मिळत नाही, कोंबड्यांचे पैसे मिळत नाही, विम्याचे पैसे मिळत नाही, तोपर्यंत आम्ही भाजपा आणि त्यांच्या मित्र पक्षाला मत देत नाही. जर वैशीवर आले तर वेशीवरनं परत पाठवा. करण्याची ताकद आहे तुमच्यात? जर सगळे सांगणार मला जोरात होय म्हणून, ठीक आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत, काळजी करायचं नाही आणि आत्महत्येचा विचार सुद्धा मनात आणायचा नाही. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.